यशासह होईल मोठी उन्नती, रविदेवांमुळे लाभात वृद्धी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं राशी परिवर्तन, त्यांचं गोचर या विषयाचा आपण नेहमीच अभ्यास करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात आपण रवी ग्रहाचं मेष राशीतील गोचरचा अभ्यास करणार आहोत. 13 एप्रिल रोजी रवी ग्रह मेष राशीत प्रवेश करतील. हे गोचर अनेक राशींसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण रवी ग्रह मेष राशीत उच्चीचा होत असतो. त्यानुसार त्याचा प्रभाव नेमका कसा असेल हे आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. सर्व ग्रहांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह म्हणजे रवी होय. त्याला ग्रहांचा राजा देखील म्हटलं जातं. त्यामुळेच रवीला आत्माकारक, पिताकारक देखील म्हटलं जातं. पैसा, पद, प्रतिष्ठा या जीवनातील अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी रवीवरून पाहिल्या जातात. त्यामुळे अर्थातच तुमच्या पत्रिकेतील त्याचं स्थान, तुमची राशी या दृष्टीने रवी ग्रहाचं गोचर अत्यंत महत्त्वाचं ठरतं. दररोज एका अंशाने वाटचाल करणं ही रवी ग्रहाची विशेष ओळख आहे. तो कधीही अस्त होत नाही, कधीही वक्री होत नाही, कधी स्तंभी होत नाही किंवा वेगामध्ये, अतिचार गतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल न करता रोज एक अंश चालणं ही रवी ग्रहाची विशेष ओळख आहे. एप्रिल महिन्यात जसं आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे उन्हाळा असतो. या दिवसामध्ये उन्हाची तीव्रता खूप वाढलेली असते. तर साधारणपणे 13 एप्रिल रोजी रवी ग्रह मेष राशीत जाऊन उच्चीचा होतो. रवीची तीव्र उष्णता या काळात आपण बघत असतो, तिला सहन करत असतो. अर्थातच रवी त्या काळात आपले सर्वात तीव्र परिणाम देतो, कारण तो उच्चीचा झालेला असतो. तर असा हा रवी ग्रह 13 एप्रिल रोजी मेष राशीत प्रवेश करेल आणि तिथे उच्चीचा देखील होईल. मधल्या काळात ग्रहण झालेलं असेल, त्यानंतर रवी ग्रह जेव्हा मेष राशीत जाईल तेव्हा तिथे गुरुदेव देखील विराजमान आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की रवी म्हणजे राजा आणि गुरु म्हणजे मार्गदर्शक होय. त्यामुळे या दोन ग्रहांची मेष राशीत, सेनापतीच्या राशीत होणारी युती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ही युती काही राशींसाठी अत्यंत शुभदायक तर काही राशींसाठी अत्यंत त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. काही राशींवर या युतीचा किंवा रवीच्या गोचरचा नकारात्मक प्रभाव देखील होईल, तर काही राशींना अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होईल. हा प्रभाव आपण राशीनुसार समजून घेणार आहोत.
मेष रास. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी तुमच्यासाठी पंचमेश येतो आणि आता रवी तुमच्या राशीत येणार आहे. त्याचवेळी तिथे गुरुदेव विराजमान असतील, म्हणजे दोन्ही त्रिकोणाचे स्वामी तुमच्या राशीत येणार आहेत. 1 मे पर्यंत गुरुदेव तुमच्या राशीत असतील. त्यामुळे मेष राशीच्या दृष्टीने रवी ग्रहाचं हे गोचर अत्यंत सकारात्मक राहणार आहे. शिक्षणात यश मिळणं, प्रसिद्धी मिळणं, महत्त्वाच्या कार्यात यश मिळणं, संतती प्राप्तीची इच्छा असल्यास किंवा तसं नियोजन असल्यास ते घडून येणं, असे अनेक शुभ प्रभाव मेष जातकांना या काळात प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे तुमच्या कर्तृत्वात वाढ घडून येईल. इथे एक बाब अजून लक्षात घ्यावी की दोन्ही त्रिकोणाचे स्वामी हे अत्यंत सकारात्मक अवस्थेत आहेत. विशेष बाब म्हणजे याच वेळी राशी स्वामी लाभस्थानात विराजमान असल्यामुळे त्याचे देखील शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत. मात्र 23 एप्रिल रोजी मंगळ ग्रह जेव्हा मीन राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात जाईल तेव्हा परिणामात बदल घडून येतील. विशेष बाब म्हणजे तुम्ही करिअरासाठी, शिक्षणासाठी विविध प्रवास कराल, त्यातून तुम्हाला यश मिळताना दिसून येत आहे. हॉस्पिटलवर मोठा खर्च देखील होऊ शकतो. मात्र या काळात रवी ग्रह प्रबळ असल्यामुळे पद, पैसा, प्रतिष्ठा आणि यश या चारही गोष्टी मेष जातकांना प्राप्त होतील. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी ग्रह तुमचा चतुर्थेश असून आता तो तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करणार आहे. विशेष बाब म्हणजे अष्टमेश असलेले गुरुदेव देखील तिथेच विराजमान आहे, ज्यामुळे विपरीत राजयोग घडून येत आहे. कारण या काळात तुमचा राशी स्वामी उच्चीचा आहे, ज्यामुळे 24 एप्रिलपर्यंत तुम्हाला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. मात्र त्यानंतर जेव्हा तुमचा राशी स्वामी देखील व्ययस्थानात प्रवेश करेल तेव्हा तिथे रवी, गुरु आणि शुक्र या तीन ग्रहांची युती घडून येईल. त्याचा अत्यंत नकारात्मक प्रभाव तुमच्यावर पडेल. म्हणून वृषभ जातकांनी या काळात थोडं सांभाळून राहावं, स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी. अचानक अनपेक्षित खर्च होणं, घरातील जवळची व्यक्ती लांब जाणं, अडथळे अडचणी निर्माण होणं असे अनेक दुष्प्रभाव तुमच्या बाबतीत निर्माण होऊ शकतात. विशेष बाब म्हणजे जवळच्या व्यक्तीसाठी तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च करावा लागू शकतो, तुमच्या प्रतिष्ठेला धक्का बसू शकतो, आर्थिक नुकसान होण्याची देखील शक्यता आहे. रवीचं हे गोचर 24 एप्रिलपर्यंत तुमच्यासाठी सकारात्मक, तर त्यानंतर मात्र नकारात्मक राहणार आहे.
मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी ग्रह तुमच्यासाठी तृतीयेश आहे आणि आता तो तुमच्या लाभस्थानात प्रवेश करून उच्चीचा होणार आहे. अर्थात तुमचा तृतीयेश उच्चीचा होणार आहे, ज्यामुळे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मिथुन राशीच्या लाभस्थानात गुरुदेव देखील विराजमान आहे. तेथून त्यांची दृष्टी पंचम स्थानावर पडत असल्यामुळे शिक्षण, संतती, प्रणय, विविध लाभ, इच्छापूर्ती, वैवाहिक आयुष्यातील सौख्य अशा अनेक बाबतीत सकारात्मकता निर्माण होत आहे. याच काळात तुमचे राशी स्वामी देखील नीचभंग राजयोग करीत आहे. मात्र हा राजयोग सुरुवातीचे केवळ 10 दिवस आहे. त्यानंतर मिथुन जातकांना देखील थोडा संघर्षाचा सामना करावा लागेल. तरीसुद्धा रविदेव या गोचर काळात तुम्हाला भरभरून लाभ देणार आहेत, तुमची इच्छापूर्ती करणार आहेत. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी ग्रहाचं हे गोचर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण रविदेव तुमचे धनेश असून आता ते तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करणार आहेत. विशेष बाब म्हणजे तिथे भाग्येश गुरुदेव देखील असणार आहेत. धनेश आणि भाग्येश या दोन्ही महत्त्वपूर्ण ग्रहांची युती तुमच्या कर्मस्थानात घडून येईल. तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. त्यातही 1 मे पर्यंतचा काळ विशेष शुभ राहील. त्यानंतर सुद्धा तुमच्या कर्माच्या दृष्टीने, कर्तृत्वाच्या दृष्टीने रविदेवांचं संपूर्ण सहकार्य गोचर काळात तुम्हाला लाभदायक राहील. वास्तूचे शुभयोग निर्माण होतील, वाहनाचे शुभयोग निर्माण होतील, तुमच्या कर्तृत्वात वृद्धी घडून येईल, धनसंचय वाढेल, तुमच्या कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता रविदेव तुमचे राशी स्वामी आहेत आणि आता ते भाग्यस्थानात जाऊन उच्चीचे होणार आहेत. विशेष बाब म्हणजे एप्रिल महिन्यात तुमचे पंचमेश देखील त्यांच्या युतीत असणार आहेत. 15 एप्रिल ते 1 मे पर्यंत पंचमेश आणि राशी स्वामी युतीत असल्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत शुभयोग म्हणता येईल. रवी ग्रहाचं हे संपूर्ण 1 महिन्याचं गोचर तुमच्यासाठी शुभदायक असलं तरी त्यातल्या त्यात 13 एप्रिल ते 1 मे हा कालखंड अनेक अर्थांनी तुम्हाला समृद्ध करणारा ठरेल. या काळात तुमच्या अनेक सुप्त इच्छा पूर्ण होतील, तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती होईल, तुमचं भाग्य साथ देईल. गेल्या काही काळात जेव्हा जेव्हा भाग्याने तुमच्यासाठी अडचण निर्माण केलेली असेल त्या सर्व अडचणी दूर होऊन तुमचं भाग्य या काळात समृद्ध होणार आहे.
कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता इतर राशींसाठी लाभदायक असलेलं हे रविग्रहाचं गोचर कन्या राशीसाठी थोडं त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. रविदेव तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करणार आहे. तिथे गुरुदेव आधीपासून विराजमान आहे. त्यामुळे तुमच्या अष्टम स्थानात रवी गुरुची युती घडून येईल. आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील अष्टम स्थानावरून अडथळे, अडचणी, संघर्ष दाखवला जातो. तसंच अष्टम स्थानातून रवी आणि गुरुची दृष्टी तुमच्या धनस्थानावर आहे, ज्यामुळे धनहानी होणं, अडथळे निर्माण होणं असे विविध प्रभाव तुमच्यावर निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात तुमचे राशीस्वामी देखील नीच अवस्थेत असणार आहे. नंतर ते अष्टमातून प्रवास करणार आहेत. एकंदरीत कन्या राशीसाठी हा काळ थोड्या अधिक संघर्षाचा राहील, म्हणून कन्या जातकांनी थोडं जपून राहायला हवं. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी ग्रह तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करून उच्चीचा होणार आहे. आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदार व व्यवसायाचं स्थान असतं. अशा स्थानात रवी ग्रह उच्चीचा होणार असल्यामुळे व्यवसाय समृद्ध होणं, भागीदारीमध्ये व्यवसाय असेल तर त्यात लाभ होणं, व्यवसायात अनेक प्रकारचे लाभ होणं असे शुभ प्रभाव तुमच्यावर घडून येताना दिसत आहे. एकंदरीत तूळ जातकांसाठी व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने, करिअरच्या दृष्टीने, विवाह जुळून येण्याच्या दृष्टीने रविदेवाचं हे गोचर अत्यंत लाभदायक ठरणार आहे. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी ग्रह तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करून उच्चीचा होणार आहे. वृश्चिक राशीसाठी रविदेव हे कर्मेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे पत्रिकेतील षष्ठ स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे रविदेवांना ते विशेष मानवतं. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल, ज्यामुळे जन्मस्थानापासून लांबच्या ठिकाणी नोकरीचे योग जुळून येणं, नोकरीमध्ये प्रगतीच्या संधी निर्माण होणं, कर्जाची आवश्यकता असल्यास ते प्राप्त होणं, कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागणं असे अनेक शुभ प्रभाव वृश्चिक जातकांना या काळात प्राप्त होतील. धनुराशीच्या दृष्टीने विचार केला असता रवी ग्रह तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करून उच्चीचा होणार आहे. धनुराशीसाठी रविदेव हे भाग्येश आहे आणि आता ते पंचम स्थानात म्हणजे भाग्याच्या भाग्यात येणार आहेत. त्यांची ही स्थिती तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. खरं सांगायचं तर एप्रिल महिन्यातील दुसरा पंधरवाडा आणि मे महिन्याचा पहिला पंधरवाडा हा धनु जातकांसाठी सहसा प्रगतीदायक, भाग्यदायक आणि लाभदायक असतो.
कारण रविदेव दरवर्षी या काळात उच्चीचे होत असतात. क्वचित प्रसंगी रविदेवाच्या गोचरमध्ये राहू केतूचा संपर्क आला किंवा नकारात्मक ग्रहांच्या दृष्टीमुळे थोडा त्रास होऊ शकतो, परंतु जास्तीत जास्त वेळा त्यांचं हे गोचर धनु जातकांसाठी दरवर्षी लाभदायक ठरतं. याची सत्यता धनु जातकांनी स्वतः पडताळून बघावी की एप्रिल महिन्याचा दुसरा पंधरवाडा आणि मे महिन्यातील पहिला पंधरवाडा हा तुमच्यासाठी अनेक वेळा प्रगतीचा असल्याचं लक्षात येईल. त्यावरून ग्रहांची शक्ती, त्यांचा आपल्यावर होणारा परिणाम तुम्ही स्वतः अनुभवू शकता. अर्थात त्या काळात ग्रहण नसावं. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात हा योग होणार आहे. रविदेव तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहेत. मकर राशीसाठी रवी ग्रह अष्टमेश आहे. आता अष्टमेश चतुर्थात येणं म्हणजे घरामध्ये विनाकारण विसंवाद निर्माण होणं, वाद निर्माण होणं असा देखील योग असतो. मात्र या काळात तुमचे राशी स्वामी प्रबळ असल्यामुळे कितीही वाद झाले तरी त्यातून शांततेने मार्ग निघतील, वाद विकोपाला जाणार नाहीत आणि कौटुंबिक ऐक्य देखील टिकून राहील. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता रविदेव तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहेत. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. तसंच पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे रवी ग्रहाला ते विशेषत्वाने मानवतं. रवी ग्रह उच्चीचा झाल्यामुळे व्यवसायात वृद्धी घडून येणं, व्यवसायातील एखादं कार्य पूर्ण होणं, त्यात यश मिळणं असे अनेक शुभ प्रभाव कुंभ जातकांना प्राप्त होतील. मात्र यासोबतच घरामध्ये विसंवाद वाढणं, जोडीदाराचा प्रभाव वाढणं असा देखील एक दुष्प्रभाव घडून येताना दिसत आहे. त्यामुळे कुंभ जातकांनी व्यवसायात स्वतःची प्रगती साध्य करावी आणि घरात मात्र कौटुंबिक ऐक्य जपावं ही काळाची गरज तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता रविदेव तुमचे षष्ठेश आहेत, म्हणजे तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोणाचा अत्यंत महत्त्वाचा भाग त्यांच्याकडे येतो. आता ते तुमच्या धनस्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहेत, ज्यामुळे धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, अनेक पद्धतीने धनप्राप्त होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मात्र तेथून त्यांची दृष्टी अष्टम स्थानात पडणार असल्यामुळे अडथळे अडचणी निर्माण होणं, नोकरीमध्ये अस्थैर्याची भावना किंवा भीती निर्माण होणं असे देखील प्रभाव प्राप्त होतील. एकंदरीत रविदेवांचं हे गोचर म्हटलं तर शुभ आहे.
काही राशीसाठी अत्यंत शुभ तर काही राशींसाठी थोडं संकटाचं ते ठरणार आहे. विशेषतः वृषभ आणि कन्या राशीच्या जातकांनी या काळात अत्यंत जागरूक राहावं. इतर राशीसाठी प्रगतीदायक योगदायक असल्यामुळे त्यांनी या काळाचा लाभ घ्यावा. अशा पद्धतीने मेष राशीतील रवी ग्रहाचा सर्व राशींवर पडणारा प्रभाव समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटू. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.